जय ज्योती, जय सावित्री. मी सौ रूपाली दहीकर, सावित्री शक्तीपीठ करजगाव, जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही फरकाडेताईकडे मंगळागौरीचे खेळ आणि गीतचा प्रोग्राम करणार आहोत. तेव्हा सर्व माझ्या सावित्रीच्या लेकी इथं जमलेल्या आहेत, तर त्या आपापली ओळख करून देतील.
हॅलो, सावित्री शक्तीपीठ करजगाव अध्यक्ष शर्मिला खोडस्कर.
मी सौ लीना कनोरकर.
माझं नाव संगीता आगलावे.
मी सौ स्नेहल अमित कांडलकर.
मी सौ कविता रितेश मेरे.
मी सौ सुरेखा फरकाडे.
मी सौ प्रणाली पंकज फरकाडे.
मी सौ वैष्णवी स्वप्नील फरकाडे.
तर आम्ही आता सादर करीत आहोत गीत आणि खेळ.
नको दुरी बाजार बाजाराची वाट, बाजारात तुरी जाऊ नको दुरी, बाजारात खडू श्री आल्या ग बाई गुजराणी, कापूस घ्या हो पिंजूने, कापूस माझा सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा, कितीच पानबाई की वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नाव पिंगा ग पिंगा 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 ग, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
हा, करा.
बैलाट्या चंदनी लाट्या, लाट्या बैलाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी तू साजणी तू, देवळाच्या पाठीमागे महादेवा तू, कृष्ण गुजरी हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी सात पदरी सात पदरी. शे खिडक्या नऊशे दार, पुण्या वाटेन गेली ही नार, भोवर भेंडी भवरा नाचे. याच्यानंतर आहे दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा, दही वडा हा केलं गठुड केलं गठुड आमचं गडगडत गेलं, गठुड केलं गठुड केलं, गठुड आमचं गडगडत गेलं, गडगडत गेलं, गडगडत गेलं. कपाळी कुकू लुकू लुकू कपाळी कुकू, लाल होते गाल लाल, कुंकू का लाल होते गाल लाल. नवरा कुठं गेला? मुंबईला गेला. परत कधी येईल? कळत नाही त्याला.
घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे, रुनू जुनू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू माझ्या गोविंदा तू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू, फुगडी फू बाई फुगडी फू, फू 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 फू.